नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात नुकतंच 219 प्रश्नांसंदर्भात नवीन निकाल लावून सुधारित गुणवत्ता यादी लावली होती. या सुधारित गुणवत्तेच्या आधारे TCS ने आता डायरेक्टली निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी आज सकाळपासून प्रकाशित करायला सुरुवात केलेली आहे. जवळपास मी आता व्हिडिओ घेतोय तर 6 जिल्ह्यांची यादी प्रकाशित झालेली आहे. सो लगेच तुम्ही जाऊन त्या सगळ्या याद्या बघू शकता. ह्या सर्व याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलला पण टाकलेल्या आहेत. खाली डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्रामची लिंक आहे, डायरेक्ट जाऊन तिथे तुम्ही टेलिग्रामला पहिले तर जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, त्यात सगळी माहिती डेली अपडेट असतं. डेलीचं कुठे जायची गरज नाही, फक्त टेलिग्राम बघा, सगळं कॉम्पिटेटिव्ह एक्झामची माहिती तुम्हाला तिथे मिळणार आहे. चला तर मग जसं मी याच्या पहिले एक व्हिडिओ घेतला होता बघा, कोण निवड यादीत कोण प्रत्यक्ष यादीत, तुम्हाला म्हटलं होतं मी जो शेवटचा विद्यार्थी आहे ना, जो पाठीमागची जी ओल्ड निवड यादी आहे, ओल्ड निवड यादी, ओल्ड प्रत्यक्ष यादी, त्यात काय फरक पडू शकतो मी तुम्हाला बोललो होतो. जो निवड यादीत शेवटचा आहे, प्रत्यक्ष यादीत पहिला आहे, किंवा निवड यादीत लास्ट 2, प्रत्यक्ष यादीतले पहिले 2 यांच्यामध्ये गडबड होऊ शकते, वरती खाली होऊ शकतात. प्रत्यक्षावाले निवड यादीत, निवड यादीतले प्रत्यक्ष यादीत जाऊ शकतात आणि जे कुठेच नव्हते ते प्रत्यक्ष यादीत पण येऊ शकतात. सो काही बदल झाला सकाळपासून काही विद्यार्थ्यांचे मला फोन आहे की सर सिंधुदुर्गाचा असा झालाय, सर कोल्हापूरचा असा झालाय, सो काय करता येईल सर, काय करावं आता, त्याबद्दल मी तुम्हाला नंतर बोलतो. पण सध्या तुमचा रिझल्ट चेक करा, त्यात काही तुम्हाला जाणवलं काही तफावत असेल तर आपण याच्यावर काय करता येईल ते बघूया. पण सध्या तरी काही ऑप्शन माझ्याकडे पण नाही. सध्या फक्त रिझल्ट चेक करा, तुमचं नाव कुठे आहे. मग आता हेच बघा, आता काय मी काय म्हणलं, निकाल लागलाय, निवड यादी प्रत्यक्ष यादी प्रसिद्ध झाली. आता परत एकदा तुमचं अभिनंदन, परत एकदा अभिनंदन कुणाचं, जुन्या जुन्या विद्यार्थ्यांचं, म्हणजे जुन्या निवड यादीत असलेल्या विद्यार्थ्यांचं पण आणि नव्याने सामील झालेल्या निवड यादीत असलेल्या विद्यार्थ्यांचं पण. जुन्या विद्यार्थ्यांचं डबल, नवीन विद्यार्थ्यांचं परत एकदा हार्दिक अभिनंदन. पण विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी असे शेवटचे जे ज्यांनी खूप मोठं सेलिब्रेशन करून झालं, सगळं झालं आणि आता ते प्रत्यक्ष यादीत गेलं, मी त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करतो, त्यांच्या बरोबर आहे. आपण काय करता येईल त्याच्यावर विचार करू, पण सध्या तरी पेशन्स ठेवा, सायलेंट राहा, थोडासा विचार करा. आता जवळपास मी व्हिडिओ घ्यायच्या वेळेस बघा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोंदिया, अकोला, बुलढाणा आणि नागपूर या 6 जिल्ह्यांची लिस्ट येऊन पडलेली आहे. लिस्ट थोडक्यात तुम्हाला दाखवतो. जी पाठीमागे त्यांनी लिस्ट शो केली ना, तशाच लिस्ट त्यांनी शो केला. जसं की ही आहे कोल्हापूरची, बघा कोल्हापूरची पदसंख्या 16, अराखीवसाठी 16 पदसंख्या आहे. हे 16 विद्यार्थी कसे सिलेक्ट झाले, निलेश हे पहिले आले, 200.82 मार्क आहे. अदर बॅकवर्ड क्लासचे जनरल मधून पहिले आलेले ते. असे हे सगळे रिझल्ट दिसत आहे तुम्हाला. 16 विद्यार्थी इथे दिसतील तुम्हाला, 15 विद्यार्थी. त्यानंतर पुढे प्रत्यक्ष यादीत बघा, प्रत्यक्ष यादीमध्ये 15 टाकले त्याने, बघा इथे संख्या आहे 16 आणि टाकलेत 15, एक दिव्यांगामध्ये गेला असणार आहे. प्रत्यक्ष यादीमध्ये 16च्या अगेन्स्ट प्रत्यक्ष यादीमध्ये 20 मुलांची निवड आहे, 20 मुलांची निवड आहे, सॉरी 23 मुलांची निवड आहे बघा. त्यानंतर दुसरं आहे निवड EWS ची जागा किती, EWS च्या 7 जागा आहे, 7 विद्यार्थ्यांचे नाव प्रत्यक्ष यादीमध्ये 3.
3 आणि खाली जर गेलात आपण 7च्या अगेन्स्ट 15 जण प्रतीक्षा यादीमध्ये घेतलेले आहे. आता बघा हे नावं नव्याने येणारच बघा, जे जुने विद्यार्थी आहेत त्यांनी पण बघा, ज्यांनी होप सोडले होते त्यांचं पण कदाचित इथे नाव असणार आहे प्रत्यक्ष यादीत किंवा गुणवत्ता निवड यादीमध्ये. सो असे रिझल्ट शो झालेले आहे. तुम्ही वन बाय वन तुमचा जिल्हा चेक करा, कुठे जायचं तुम्हाला, एकतर तुम्हाला कुठे जायची गरज नाही, तुम्हाला सगळे कुठे मिळणार आहे, सगळं सर्व लिस्ट टेलिग्राम चॅनल आपण टाकलेलं आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला मी खाली दिलेली, किंवा बघा हा टेलिग्राम चॅनल आपला Ignite academy सरळ सेवा 81,210 विद्यार्थी सबस्क्रायबर आहे आपल्याला, खूप मोठा आकडा आहे हा. एवढे विद्यार्थी डेली बघत असतो आपण. जसं अकोल्याची टाकलेली आहे प्रत्यक्ष यादी, निवड यादी, त्यानंतर हे सगळ्यांचे टाकले बघा, सगळे एकदा चेक करा. अकोल्याचा पडलं इथं गोंदियाचा पण पडलेला आहे. मला आता म्हटलं की आता लागले बघा सिंधुदुर्ग, गोंदिया, अकोला हे पण टाकले गेले, बुलढाणा, नागपूर पण टाकले गेले. सगळे तुम्हाला टेलिग्राम चॅनल कोणता आहे आपला परत एकदा सांगतो, Ignite academy सरळ सेवा नावाचा आहे, जवळपास 81,210 सबस्क्रायबर आहे, त्याला जॉईन करा. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये खाली दिलेली आहे, डायरेक्ट जाऊन जॉईन करा. किंवा महाभूमीची वेबसाईट आहे, महाभूमीच्या वेबसाईट तुम्हाला मी होता टेलिग्रामला टाकतो, महाभूमीच्या वेबसाईटला जा, तिथे लिस्ट टाकलेली आहे, सो जाऊन चेक करा. तुमचे रिझल्ट नक्की परत एकदा आम्हाला कळवा. जे विद्यार्थी ऑलरेडी होतेच त्यांनी पण कळवा, जे नव्याने ऍड झाले त्यांनी पण कळवा, आणि जे विद्यार्थी कदाचित काही कारणास्तव आत्ताच्या निकालामध्ये बाहेर पडले असतील, प्रतीक्षा यादीत गेले असेल त्यांनी सुद्धा कळवा. त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करतोच मी, आमची पूर्ण टीम तुमच्या बरोबर आहे. काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, काही प्रश्न असेल माझा नंबर तुमच्याकडे आहे, नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.